येशु ख्रिस्त म्हणतो, जगाचा अंत कधी होईल ते मला माहीत नाही, तसेच पवित्र आत्म्यालाही ठाऊक नाही. तर मग बाप, पुत्र व पवित्र आत्मा तिघे एक आहेत काय? तर नाही. येशु ख्रिस्ताला 7 आत्मे दिले आहेत, त्यामधील कुठचा एक पवित्र आत्मा यहोवा देवाबरोबर आहे? मत्तय अध्याय 11 ओवी 25-30. येशु ख्रिस्त स्वतः यहोवा बाप, स्वर्ग आणि पृथ्वीचा निर्माणकर्ता याची स्तुती व आराधना करतो. त्याने म्हटले, कारण तू या गोष्टी ज्ञानी व तर्कवान, शास्त्री व परुशी यांच्यापासून गुप्त ठेवून बालकास त्या प्रकट केल्या आहेत. असे स्वतः येशु ख्रिस्त यहोवा देव बापाकडून बोलून त्याची स्तुती आराधना करतो. त्याचप्रमाणे एका ठिकाणी येशु ख्रिस्त म्हणतो, जगाचा अंत पुत्राला व पवित्र आत्म्यालाही ठाऊक नाही, तर हे यहोवा देवालाच ठाऊक आहे. आणि तो म्हणतो, सर्व काही बापाकडे आहे आणि त्याने मला सर्व अधिकार दिला आहे. कारण येशु ख्रिस्त म्हणतो, होय बापा, तसेच तुला बरे वाटले म्हणून तू मला 7 आत्मे देऊन मला अधिकार दिला. आणि येशु ख्रिस्त म्हणतो, माझी इच्छा असली तरच मी बापाविषयी व माझ्याविषयी उलगडा करतो. येशु ख्रिस्त म्हणतो, तुम्ही माझे जू घ्या, ते हलके आहे. येशु ख्रिस्त पृथ्वीवर असताना 30 वर्षापर्यंत कोठं होता त्याबद्दल काही लिहिलेले नाही, परंतु 30 वर्षाचा झाल्यानंतर बाप्तिस्मा करणारा योहान तू माझ्याकडून बाप्तिस्मा घेऊ नको असे म्हणत असताना सुद्धा यहोवा देवाकडून जो शास्त्रलेख लिहिला होता तो पूर्ण होण्यासाठी येशू ख्रिस्ताने बाप्तिस्मा करणारा योहानाकडून बाप्तिस्मा घेतला. बाप्तिस्मा घेतल्यानंतर येशू ख्रिस्ताने यहोवा देवाचे शुभवर्तमान सांगायला सुरुवात केली. एका भूतग्रस्त माणसाला येशू ख्रिस्ताने बरे केल्यानंतर तो माणूस येशू ख्रिस्ताला विचारतो, मी तुझ्याबरोबर येऊ का? तेव्हा तो म्हणतो, मनुष्याच्या पुत्राला म्हणजे येशू ख्रिस्ताला डोके टेकायला सुद्धा जागा नाही. याचा अर्थ येशू ख्रिस्ताला यहोवा देवाने इतके दुःख दिले की त्याला मानवजातीच्या मुक्तीसाठी क्रुसावर बली अर्पण करून घेतले. तरी आपण त्याचे जू आपल्या खांद्यावर घेऊन एकच यहोवा देवाला भजू. आपल्या मागण्या व विनंत्या यहोवा देवाजवळ येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने मांडूया, म्हणजे तो आपल्या सर्व मागण्या पूर्ण करेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.